सतत तुमच्या अपयशाचा विचार करत बसला आणि यशाबद्दल जर काय म्हणतात काळजी चिंता करत बसलं तर तुम्हाला कधीच यशस्वी होता येणार नाही. कालच मी एकांच्या घरी गेलो होतो. ती मुलगी मेडिकलला आहे, पण मला तिची आई सांगत होती, ऑफकोर्स आईपेक्षा तीच मला सांगत होती की मला टेन्शन येतं खूप, मला खूप स्ट्रेस येतो. म्हटलं का एवढं तुला मेडिकलला ॲडमिशन मिळाली आहे, तू मेडिकलचा अभ्यास चांगला करते, हुशार आहेस, मग स्ट्रेस का येतो? तर स्ट्रेस हा आपल्याला का येतो? कारण आपल्याला कायम अपयशाची भीती असते. म्हणजे मी आज गेलो, मला चांगले मिळतील की नाही, पुढे होईल की नाही चांगलं, एम डीला ॲडमिशन मिळेल की नाही, याबद्दल जे सतत सतत जे आपण चिंता आणि काळजी करत बसतो ना, ह्यानी स्ट्रेस येतो, लक्षात ठेवायचं. म्हणून आज मला प्रत्येकजण सांगतो stress, stress, stress. हा स्ट्रेस खरा म्हणजे काम करण्याने येत नाही. कितीही तुम्ही काम करा, कितीही तुमचा व्याप असू दे, त्यांनी स्ट्रेस येत नाही आपल्याला. स्ट्रेस येतो तो आपल्या चिंतनातनं येतो. अपयशाबद्दलचं चिंतन आणि यशाबद्दलची चिंता, होईल की नाही, यश मिळेल की नाही, या दोन गोष्टीमुळे आपण सतत स्ट्रेस खाली असतो.